गोंदिया जिल्ह्यात गेल्या चार दिवसापासून पावसाचे सततधार सुरू आहे. जिल्ह्यात अनेक नदी नाले हे ओसंडून वाहत आहेत. अशातच गोंदिया शहराला लागून असलेल्या बांध तलाव हा ओव्हरफ्लो झाल्याने या ओव्हरफ्लोचे पाणी गोंदिया शहराच्या सूर्यटोला परिसरात आल्याने अनेक नागरिकांची मोठी तारांबळ उडाली आहे. तर पाणी हा रस्त्यावरून सुद्धा वाहत असल्याने या पाण्यातून विद्यार्थीसह लोक ये जा करत असतात. तसेच या बांध तलावाचे पाणी अनेक नागरिकांच्या घरात वरांड्यात घुसल्याने नागरिकांची मोठी नाराजगी व्यक्त केली आहे. तर विद्यापीठ प्रशासनाकडून कोणतीही दखल घेतली नाही, त्यामुळे स्थानिक नागरिक त्रस्त झाले आहे. सूर्यटोला परिसरातील नागरिकांनी याबाबत प्रशासनाकडे योग्य ती सोय करावी व या पाण्याचा विसर्ग योग्य प्रकारे करावा आणि नेहमीकरिता या पाण्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
आमच्या घरामध्ये दरवर्षी बांध तलावाचा पाणी आमच्या पोर्चमध्ये येतो आणि टोंगरा टोंगरा पण राहतो आणि आम्हाला खूप त्रास होतो बाहेर निघायला. दरवर्षी हा दरवर्षीचीच हे आहे, दरवर्षीच पण येते, याच वर्षी नाही, दरवर्षी हा प्रॉब्लेम आहे पाण्याचा.
काय मागणी आहे प्रशासन? काय मागणी आहे प्रशासनाकडून?
आम्हाला
पाणी निघायला
आम्हाला पाणी आमच्या दा घरातून पाणी निघल्या पाहिजे असंच आम्हाला हे मागणी आहे.
मागील चार दिवसापासून संपूर्ण जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस येऊन गेला, त्याचा फटका आमच्या सूर्यटोला वार्डमध्ये पण बसला. इथे जो बांधतलाव आहे ओव्हरफ्लो पूर्ण झाला, त्याच्या पाणी येथील रहिवासींच्या घरी जाऊन जाण्याने लोकांना खूप जास्त त्रास आहे. हा त्रास नेहमी ह्या वार्डातील लोकांना येतो, पण प्रशासनाचे याच्याकडे काही लक्ष नाही नसल्याने लोकांना खूप जास्त त्रास होत आहे.
या रस्त्याने शाळकरी विद्यार्थी लोकांचा येणं जाणं मोठं असतं, ते त्यांना किती धोका आहे यांचा?
इथं आता सगळे लहान लहान मुलं तुम्ही पाहत असाल, इथं पाणी खूप जास्त नाला भरून वाहत आहे आणि लोक लहान मुलं वगैरे खेळत आहेत, त्यांच्या जीवनात खूप मोठा त्रास आहे. प्रशासनाचे एक पण लक्ष नाही, कोणी अधिकारी आतापर्यंत इथल्या परिस्थितीची जाणून घेण्यासाठी इथं आलेलं नाही आहे.
काय मागा प्रशासनाला?
प्रशासनाला हीच विनंती आहे की ह्या वार्डामध्ये सर्वात जास्त म्हणजे याच्या पहिले आमदार साहेबाच्या स्थानिक विकास निधीतून हा रस्ता आणि पाणी जाण्यासाठी ह्या नालीची व्यवस्था करण्यात आली होती, पण समोर खूप साऱ्या लोकांनी अतिक्रमण केले असल्यामुळे तलावातून येणाऱ्या पाण्याची निकास बरोबर होऊ शकून नाही झाली आणि प्रशासन त्याच्याकडे लक्ष देत नाही, त्याच्या कारणाने इथल्या लोकांना खूप जास्त त्रास होत आहे.